हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExams YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण तेरा ऑक्टोबर आणि चौदा काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExams YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता मग आपल्याच्या विषयाकडे. तर रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड मंडणगड तालुक्यातील दिवाणी व फौजदारी न्यायालयाचे न्यायालयाचे उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते पार पडले. फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळ्यात अभिनेता अभिषेक बच्चनला I want to टॉकसाठी पहिल्यांदाच सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला. ज्येष्ठ अभिनेत्री झीनत अमान यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. सामूहिक गीत गायन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद. नोंद गीताचे नाव या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. हे गीत तुकडोजी महाराजांनी रचले आहे. पंधरा हजार चारशे दोन विद्यार्थ्यांचा एकत्र गायन. तुकडोजी महाराजांच्या सत्तावन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त सामूहिक विद्यापीठ गीत गायन. पुढे पाहूया, तिसरे अखिल भारतीय पक्षी मित्र संमेलन एक व दोन नोव्हेंबर रोजी. हे अडतीस अडतीसावे राज्यस्तरीय संमेलन आहे. तिसरे अखिल भारतीय संमेलन. आयोजन वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्था, अमरावती. संमेलन अध्यक्ष प्रवीण सिंह परदेशी हे सध्या बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे अध्यक्ष आहेत. संमेलन ठिकाण संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृह, अमरावती येथे. तीनशेपेक्षा जास्त अभ्यासक सहभागी होणार आहे. पुढे पाहूया, भेसळयुक्त व बनावट औषधांना रोखण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारने औषध निरीक्षकांना औषध रसायनांनी तपासणी करण्याचे अधिकार दिले आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त पंजाबमध्ये सरदार ॲट एकशे पन्नास युनिटी मार्च ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. नवी दिल्ली शहरात रोबोट सहाय्यित मूत्रपिंड प्रत्यारोपण करणारे अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था भारतातील पहिले सरकारी रुग्णालय बनले आहे. पुढे पाहूया, दिल्लीमध्ये वन्यजीव व पर्या पर्यावरणीय पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी जागतिक वन्यजीव मेळा आयोजित करण्यात आला आहे. पुढे पाहूया, चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. बेंगळूर येथील बन्नेरघट्टा जैविक उद्यानात भारतातील पहिले पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे प्राणीसंग्रहालय उभारले जात आहे. गरीब कुटुंबांना आर्थिक मदत देण्यासाठी आसाम राज्यात ओरुनोडोई थ्री पॉईंट ओ योजना सुरू करण्यात आली आहे. तैवानने चीनच्या वाढत्या धोक्याला तोंड देण्यासाठी टी डोम नावाची नवीन बहुस्तरीय हवाई संर संरक्षण प्रणाली विकसित करण्याची घोषणा केली आहे.
आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिन तेरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसची थीम निधीची लवचिकता, आपत्ती नाही ही आहे. दोन हजार चोवीसची थीम पुढील पिढीला लवचिक भविष्यासाठी सक्षम करणे ही होती. पुढे पाहूया. भारतीय लष्कराने स्वदेशी अँटी ड्रोन ग्रीड सक्षम विकसित विकसित भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड, गाझियाबाद यांच्या सहकार्याने. उद्देश आहे शत्रू ड्रोन व मानवरहित हवाई वाहनांचा रिअल टायमिंगमध्ये शोध, ट्रॅकिंग, ओळख व नष्ट करते. ए आय स स्वयंचलित निर्णय क्षमता व नष्ट लश लक्ष नष्ट करण्याची अचूकता. सिक्कीम प्रेरणा स्थळांच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त राज्यपालांच्या हस्ते सत्तर फूट उंच राष्ट्रध्वजाचे उद्घाटन. सिक्कीम प्रेरणा स्थळावर बरदांग सिक्कीम ध्वज बसविला. भारतीय लष्कर, पर्यटन विभाग, सिक्कीम सरकार व flag foundation of India. October दोन हजार तेवीस रोजी राज्यात घडलेल्या दुर्दैवी घटनेत राष्ट्रसेवेत आपले प्राण अर्पण करणाऱ्या बावीस शहीदांच्या स्मरणार्थ बावीस शहीदांच्या सन्मानार्थ राजभवनाने बांधलेल्या सिक्कीम प्रेरणा स्थळ या उपक्रमाचा हा पहिला वर्धापन दिन आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.